Disha Salian केसमध्ये आदित्य ठाकरे हेच टार्गेटवर आहे सत्ताधारी पक्षांचा. त्यांचं म्हणणं आहे की आरोपींना कुठेही मोकाट सोडलं जाणार नाही आणि आदित्य ठाकरे असेल, dino moriya असेल, यांचे CDR तपासले जातील. त्याचप्रमाणे त्यांचं टावर लोकेशन ज्या दिवशी हत्या झाली ते पण तपासलं जाणार आहे. आणि तर आदित्य ठाकरे यांचा ह्या प्रकरणाशी काहीच संबंध नव्हता, परंतु नितेश राणे यांना वाटलं आदित्य ठाकरे यांना आपण याच्यात गुंतवू, कारण आदित्य ठाकरे यांची एक मैत्रीण होती दिशा पटनी नावाची, जी एक सिने अभिनेत्री आहे. त्यामुळे ती दिशा आणि ही दिशा सालियन हे नाव साम्य आहे आणि त्याच कुठेतरी आधार घेत नितेश राणे यांनी ते लिंक जोडून टाकली स्वतःहून. आणि त्यानंतर अर्णब गोस्वामी हे जे त्यांचेच पत्रकार आहेत बिकाऊ, त्यांनी पण त्याचाच आधार घेत ह्या स्टोऱ्या रंगवल्या आणि अखेरकार आता हेच सत्तेत आहे. त्यामुळे कोण आरोपी आहे आणि कोण निर्दोष आहे, निर्दोषला आरोपी करतील आणि आरोपीला निर्दोष मुक्तता करतील.